नमस्कार मी राजू मेत्री महाराष्ट्र आपला मध्ये आपलं स्वागत पाहुया सविस्तर वृत्तात ऍडव्होकेट मेहबूब बंदार यांचा युक्तिवाद ग्राह्य मानून माननीय न्यायालयांनी खून प्रकरणातील सहा जणांची केली निर्दोष मुक्तता इचलकरंजी येथील पूर्वीच्या वादातून बारा तीन दोन हजार वीस रोजी बिग बाजार ते लालनगर जाणारा रोडवर इचलकरंजी येथे धारदार हत्याराने किशोर सुरेश नेटके राहणार साईट नंबर एकशे दोन इचलकरंजी याचा खून केल्याच्या आरोपातील मुख्य संशयित बच्चन कांबळे तौफिक राजन्नावर जमीर शेख समाधान नेटके खंडुकुर्नेसह सहा जणांची इचलकरंजी येथील जिल्हा व सत्र न्यायाधीश यांनी संशयांचा फायदा घेऊन सबळ पुरावे अभावी निर्दोष मुक्तता केली संशयितर्फे ज्येष्ठ विधिज्ञ मेहबूबांधार वोकेट दत्तात्रिग इचलकरंजी येथे रात्री सात वाजून पंचेचाळीस पूर्वी धारदार हत्याराने किशोर सुरेश नटके राहणार साईट नंबर एकशे दोन इचलकरंजी याचा खून केल्याचा आरोप ठेवून मुख्य संशयित राजकुमार उर्फ बच्चन कांबळे तौफिक राजन्नावर जमीर शेक समाधान नेटके खंडुकुरणे यांच्यासह एकूण सहा संशयितांना गावबाग पोलीस स्टेशनतर्फे अटक करण्यात आली त्या संदर्भातील फिर्याद मयतची आई मंगल नेटके यांनी दिली सदर प्रकरणाची सुनावणी इचलकरंजी येथील सत्र न्यायालयात सुरू झाली सरकार पक्षातर्फे एकूण बारा साक्षीदार तपासण्यात आले त्यामध्ये फिर्यादी फिर्यादीचा पती घरचे फिर्यादी लोक तपासी अधिकारी पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार वैद्यकीय अधिकारी डॉक्टर महाडिक हत्यार जप्तीचे पंच असे महत्वाचे साक्षीदार तपासण्यात आले मात्र रहदारीचा रस्ता असूनही प्रत्यक्षदर्शी साक्षीदार नाहीत घटनास्थळाजवळील साक्षीदारांची जबाब पोलिसांनी नोंदवलेली नाही परिस्थितीजन्य पुराव्या ची साखळी पूर्ण होत नाही हेतू सिद्ध होत नाही व संशयावरून अटक केली आहे या गोष्टी उलट तपासवाद्वारे व युक्तिवादाद्वारे मेहबूब बांदार ॲडव्होकेट दत्तात्रय लटके यांनी न्यायालयासमोर मांडल्या सदर बचाव ग्राह्य मानून सर्व न्यायालयाने निर्दोष मुक्तता केली सदर खटल्याच्या निकालाकडे साईट नंबर एकशे दोन परिसराचे व इचलकरंजी परिसराचे लक्ष लागून राहिले होते 啊！